सर्वोच्च न्यायालयाने एस सी एस टी वर्गीकरणाचा जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाविरोधात वंचित बहुजन आघाडी शहर मोहोळ तालुक्याच्या वतीने दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी मोर्चा काढण्यात येणार आहे. मोर्चाचे स्वरूप हलगी पारंपरिक वाद पक्षाच्या बॅनर झेंड्यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्य स्मारक मोहोळ कार्यालय येथे माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन सांगता होईल. वंचित बहुजन आघाडी धीरज कसबे आणि रमेश शिंदे यांनी जन आक्रोश मोर्चाची माहिती दिली. वंचितचे पदाधिकारी पोपट सोनवणे जिल्हा सल्लागार, तुकाराम पारसे जिल्हा उपाध्यक्ष, पांडुरंग खांडेकर जिल्हा युवक अध्यक्ष, धीरज कसबे तालुका अध्यक्ष, विजय भालेराव महासचिव, रमेश शिंदे शहराध्यक्ष, संजय सोनटक्के तालुका संघटक, राजेंद्र आवारे तालुका अध्यक्ष, दादासाहेब जंजावळे, अमोल सोनवणे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मी मोहोळ तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी धीरज कसबे. सर्वोच्च न्यायालयाने जो काही एस सी एस टी वर्गीकरणाचा जो निर्णय दिलेला आहे वर्गीकरणाचा, त्या वर्गीकरणाच्या विरोधामध्ये आम्ही मोहोळ तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जन आक्रोश मोर्चाचं पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी नियोजन केलेलं आहे. आणि आम्ही त्याकरिता स- त्या सरकारचा निषेध म्हणून, कारण विरोधी बाकावर बसलेले आणि सत्ताधारी बाकावर बसलेले हे एकमेकांचे सगळे सोयरे आहेत. त्या लोकांना, या सत्ताधाऱ्यांना गरीब लोकांचा किंवा एस सी एस टी वर्गाचा कोणत्याही प्रकारचा तुम्हाला तो अ, लळा नाही. आम्ही यांच्या विरोधात येत्या पाच तारखेला लोक मोर्चा किंवा जन आक्रोश मोर्चा पाच तारखेला आम्ही सकाळी काढणार आहे. वंचित बहुजन आघाडी मोहोळ तालुक्याच्या वतीने दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी जन आक्रोश मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. तरी हा मोर्चा सक्सेस करण्यासाठी एस सी एस टी प्रवर्गातील तसेच आंबेडकर चळवळीतील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा मोर्चा यशस्वी करायचा आहे. तरी मी तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी मोहोळ धीरज कसबे आपल्या सर्वांना अशी विनंती करतो की दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी सर्वांनी मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी होऊन हा मोर्चा सक्सेस करायचा आहे.
जय भीम. मी रमेश शिंदे, वंचित बहुजन आघाडी शहराध्यक्ष. आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना दिनांक पाच रोजी जन आक्रोश मोर्चा काढण्यात येत आहे. ही जो मोर्चा आहे, सर्वोच्च उच्च न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे एस टी एस सी वर्गीकरणासाठी, त्याच्या विरोधात आम्ही पाच तारखेला जन आक्रोश मोर्चा काढत आहे. उपस्थित राहावे हीच आमची विनंती आहे.
सर्वांना जय भीम. आज अ, आपल्या तहसीलदार साहेबांना जो काही आपल्या देशाचे सर्वोच्च न्यायालय आहे, त्याने जो एस सी एस टीच्या वर्गीकरणाचा जो जो निर्णय घेतलेला आहे, त्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी मोहोळ शहर व तालुक्याच्या वतीने पाच तारखेला भव्य असा आक्रोश मोर्चा आम्ही काढलेला आहे. तरी सर्वांना आवाहन करतो की जे कोणी एस सी एस टी वर्गीकरणाचा जो वर्ग आहे, त्या सर्वांनी तसेच.